झालेला आहे. एक प्रेक्षणीय लढत झाली. अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान सतीश हरवा उपस्थित झालेले स्पर्धेला त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो हॅलो माती आखाडा नंबर दोन, माती आखाडा नंबर दोन पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
चालू कुस्तीनंतर अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी,
संतोषजी ढाकणे, दीपक गिरे. चला मान्यवर संतोषजी ढाकणे, दीपक गिरे,
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर राहायचं आहे.
चेतनजी शेलार, पहिला दीपक लोंढे. चला लवकर, आपल्या हस्ते कुस्ती लागते.
पैलवान येताना I card आपण घेऊन यायचं आहे आणि जातानाही I card घेऊन जायचंय, पायातली पट्टी सोडून जायचंय जाताना.
वैभवजी ढाकणे, चेतनजी शेलार, दीपू गिरे, सागरजी गुंजाळ, महेंद्रजी उपाध्ये, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे, राकेश मिसाळ, शुभम वांडेकर.
हो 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 हे बघा,
माती आखाडा नंबर दोन वरती कुस्ती स्पर्धेस मान्यवर आहेत वैभवजी ढाकणे, दीपक गिरे, दीपक लोंढे, महेंद्र उपाध्ये, सागरजी गुंजाळ, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे.
पाहुण्यांच्या पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात होते. अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये. एकोणऐंशी किलो माती विभाग आखाडा क्रमांक माती आखाडा क्रमांक दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी विजयी, अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चला ताबडतोब.
तगडी कुस्ती, तगडी कुस्ती तगड्या पाहुण्यांच्या हस्ते लागली. पाहुणे तसेच होते सगळे.
मयूर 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 रोखले, एक मिनिट थांबा, पाहुणे येतील. पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर एक वरती येतील सचिनजी जांभूळकर सरपंच हिंजवडी, दत्तामामा वाकळे उद्योजक, खंडू वाळुंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व गुलाबराव जाधव. पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर एक वरती यायचे आहे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.